नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
की जनार्दन ज्ञानेश्वर भांबुरे वय पंच्याहत्तर, राहणार आरळा, तालुका शिराळा यांच्या पायाला गँग्रीन झाले होते. उपचारासाठी ते उपजिल्हा रुग्णालय शिराळा येथे स्वतःहून दाखल झाले होते. चार दिवसांनी या उपचारादरम्यान वीस मार्चला त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पुढील क्रिया कायदेशीर सोपस्कार आणि अंत्यविधी करण्यास नातेवाईक व इतर कोणीही जबाबदारी घेण्यास तयार नव्हते. ही गोष्ट शिराळा पोलीस ठाणे अंमलदार श्री अमर जाधव यांनी श्रीराम फाउंडेशनचे बंटी नांगरे पाटील आणि इतरांना कळविले. अंतिम संस्कार करण्यासाठी कोणीही तयार नाही, तुम्ही जबाबदारी घेताय का, अशी विचारणा नांगरे यांना करण्यात आली. कोरोनात वाली असणारे देखील नातेवाईकांचा मृतदेह फेकून पळून जात होते आणि वाली नसणाऱ्यांचा तर विषयच नव्हता. अशावेळी देखील त्या कोरोना काळात मृतदेह खांद्यावर टाकून प्रहारच्या ॲम्ब्युलन्सने नेऊन अंतिम संस्कार करणारे बंटी नांगरे आणि श्रीराम फाउंडेशन शिराळा यांनी ही जबाबदारी तात्काळ स्वीकारली. भांबुरे यांच्यावर हिंदू पद्धतीने विधिवत अंतिम संस्कार करण्यात आले. उपस्थित लोकांच्या मुखातून अशावेळी पुढील ओळी आल्या असतील हे नक्की. आकाश उजळले होते इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. घर माझे शोधाया मी वाड्यावर वनवन केली. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. आणि अश्रूंना वाट मोकळी करून अंतिम संस्कारासाठी मदत करणारे हात होते. श्रीराम बंटी नांगरे पाटील, अक्षय क्षीरसागर, अतुल क्षीरसागर आणि बाळूमामा समितीचे अध्यक्ष गोरख पवार, अक्षय जद, अभिजित यादव, उपजिल्हा रुग्णालय शिराळा, सर्व टीम शिराळा, नगरपंचायत कर्मचारी या सर्वांनी या पवित्र कामात प्रत्यक्षात सहभाग घेतला. श्रीराम फाउंडेशन व प्रहार संघटना ही संस्था उपेक्षित, निराधार, गरीब, बेवारस, अनाथ, अपंग, प्राणी, पक्षी व लोकांसाठी कार्यरत राहणारी शिराळा तालुका अग्रेसर संस्था आहे. त्यांनी मेल्यावर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात द्या, मानवता हाच खरा धर्म असे समाजाला आवाहन केलेले.